विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला आपण गणित शिकायला सुरुवात केली त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा आपण संख्या आणि त्यांचा क्रम, नंबर अँड their sequence हे आपल्याला शिक्षकांनी शिकवलं. क्रम कोणत्या प्रकारचे आहेत? तर कोणतीही संख्या ही दोन क्रमामध्ये मांडता येतात. कोणताही संख्या समूह दोन क्रमांमध्ये, दोन सिक्वेन्समध्ये मांडता येतो. तो म्हणजे चढता क्रम आणि उतरता क्रम, असेंडिंग सिक्वेन्स आणि डिसेंडिंग सिक्वेन्स. म्हणजे कोणताही संख्या समूह असू द्या, कोणताही नंबरचा ग्रुप असू द्या, भले तो पूर्णांक संख्या असो, अपूर्णांक संख्या असो किंवा दशांश अपूर्णांकात असो, नाहीतर अंशछेदामध्ये असो, तो संख्या समूह आपल्याला या दोन ऑर्डरमध्ये, दोन सिक्वेन्समध्ये, या दोन क्रमामध्ये लिहिता येतो. आता एक उदाहरण म्हणून एक संख्याचा समूह तुम्हाला सांगतो, नीट ऐका. आपल्याकडे एक संख्या समूह आहे 6, 2, 4, 8 आणि 10. आता हा संख्या समूह आपण चढत्या क्रमामध्ये बघू. चढता क्रम कसा असतो मित्रांनो? लहानापासून मोठ्या संख्येकडे, म्हणजे 2, 4, 6, 8 आणि 10. आता ह्या क्रमिकेचं, या सिक्वेन्सचं जरा निरीक्षण करा. 2 मध्ये 2 मिळवले की उत्तर 4 येईल, 4 मध्ये 2 मिळवले की उत्तर 6 येईल, 6 मध्ये 2 मिळवले की उत्तर 8 येईल आणि 8 मध्ये 2 मिळवले की उत्तर 10 येईल. म्हणजे इथं दोन संख्यांमधील फरक हा 2चा आहे. पुढची संख्या आधीच्या संख्येपेक्षा 2ने जास्त आहे, अधिक 2चा फरक आहे इथं. म्हणजे या क्रमिकेमधील प्रत्येक दोन पदांचा फरक म्हणजे त्याला आपण कॉमन डिफरन्स असं म्हणतो, तो कॉमन डिफरन्स इथं सारखा आहे. आता हीच आपण उलट बघू उतरत्या क्रमाने. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा 10 येईल, सर्वात मोठी संख्या, उतरता क्रम चालू आहे, डिसेंडिंग ऑर्डर. 10, 8, 6, 4, 2. आता नीट निरीक्षण करा, 10 मधून 2 वजा केल्यानंतर 8 मिळतं, 8 मधून 2 वजा केले की 6 मिळेल, 6 मधून 2 वजा केले की 4 मिळेल आणि 4 मधून 2 वजा केले की 2 मिळेल. म्हणजे इथं सुद्धा दोन पदांमधील फरक, difference between two consecutive term हा सेम आहे, तो म्हणजे वजा 2. म्हणजे काय, क्रम कोणताही असो, चढता क्रम असो किंवा उतरता क्रम असो, सिक्वेन्स कोणतेही असो, असेंडिंग सिक्वेन्स असो किंवा डिसेंडिंग सिक्वेन्स असो, जर त्या क्रमिकेमधील दोन पदांचा सामान्य फरक हा स्थिर असेल, सारखा असेल, समान असेल, तर ती क्रमिका ही अंकगणित श्रेढी असते.
If in a given sequence difference between two consecutive term is equal or common difference is same, then that sequence is known as arithmetic progression. जेव्हा दोन संख्यांमधील फरक, अजून एकदा सांगतोय, नीट ऐका, लक्ष देऊन ऐका, दोन संख्यांमधील फरक हा सारखा असतो त्यावेळेला ती क्रमिका अंकगणित श्रेढी असते. जर फरक सारखा नसेल तर तिथं अंकगणित श्रेढी असं म्हणता येणार नाही. जर कॉमन डिफरन्स कॉन्स्टंट नसेल, इक्वल नसेल, तर त्या सिक्वेन्सला AP म्हणायचं नाही. AP म्हणजे ArithmeticProgression म्हणायचं नाही. आता क्रमिकांमधील काही घटक शिकू. Elements in AP or elements in sequence. मित्रांनो, क्रमिकेंमधील पहिल्या पदाला फर्स्ट टर्मला T1 असं म्हणायचं, दुसऱ्या पदाला T2 म्हणायचं, तिसऱ्या पदाला T3 म्हणायचं, फोर्थ टर्म चौथ्या पदाला T4 असं म्हणायचं. आता जेव्हा वेळ येते दोन संख्यांमधील फरक बघण्याची, म्हणजे कॉमन डिफरन्स बघण्याची, त्यावेळेला पुढच्या संख्येतून आधीची संख्या वजा करायची. म्हणजे पुढच्या संख्येतून आधीची संख्या वजा केल्यास आपल्याला फरक मिळतो. Next number minus previous number is equal to common difference. म्हणजे डी बरोबर T2 वजा T1, D बरोबर T3 वजा T2, D बरोबर T4 वजा T3, D बरोबर T5 वजा T4, D बरोबर Tn वजा Tn minus 1, D बरोबर Tn वजा Tn minus 1. म्हणजे पुढचं पद वजा आधीचं पद, next number minus previous number. आता डी कसा काढायचा ते शिकलो. जर हा डी समान असेल, डी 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 हा डी समान असेल तर ती क्रमिका अंकगणित श्रेढी असते. Then the sequence is AP. मग आपल्याला प्रश्न विचारतात की दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे का नाही ते सांगा. Justify given sequence is AP or not. चला मग याचे आपण काय प्रश्न बघू, म्हणजे हा भाग तुमच्या पक्का लक्षात बसेल. मित्रांनो, हा भाग 2 किंवा 3 मार्कासाठी विचारला जाऊ शकतात.
मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे. आपल्याला प्रश्न अशा प्रकारे विचारतात की पुढील क्रमिका अंकगणित श्रेढी आहे का ते तपासा. Justify whether following sequence are AP or not. यामध्ये आपला पहिला प्रश्न -10 कॉमा -6 कॉमा -2 कॉमा 2 आणि ती सिक्वेन्स तशीच 3 टिंब देऊन पुढे -10 comma -6 comma -2 comma 2 and so on. या क्रमिकेमध्ये पहिलं पद म्हणजे T1 वजा 10, T2 दुसरे पद वजा 6, T3 तिसरे टर्म थर्ड टर्म -2, T4 म्हणजे चौथे पद फोर्थ टर्म 2. आता आपल्याला एखादी क्रमिका अंकगणित श्रेढी केव्हा असते मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला एखाद्या क्रमिकांमधील दोन पदांचा फरक कॉमन डिफरन्स हा सारखा असतो त्यावेळेला ती क्रमिका अंकगणित श्रेढी असते. म्हणून डी काढायचा, फरक काढायचा आणि आपल्याला माहीत आहे डी बरोबर पुढचे पद वजा आधीचे पद, T2 वजा T1, T3 वजा T2, T4 वजा T3. मग पहिल्यांदा T2 आणि T1साठी डी काढा. वजा 6 वजा वजा 10, कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे, आतलं चिन्ह बदलेल. वजा 6 अधिक 10 बरोबर 4. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, मोठ्या संख्येचं चिन्ह, 10तून 6 वजा झालं, उत्तर आलं 4. आता T3 आणि T2साठी टी काढू. डी बरोबर T3 वजा T2, वजा 2 वजा वजा 6, -2 मायनस मायनस 6. आता कंसाच्या बाहेर इथं सुद्धा वजा चिन्ह आहे, आतलं चिन्ह बदलेल. वजा 2 अधिक 6 बरोबर 4. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं, larger number minus smaller number आणि त्याला साईन लार्जर नंबरचं. आता डी काढायचा T4 आणि T3साठी. 2 वजा वजा 2, इथंही कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे, आतलं चिन्ह बदलेल. वजाने वजाला गुणल्यावर उत्तर अधिक येतं, 2 अधिक 2 बरोबर 4. आता निरीक्षण करा, इथं डी म्हणजे सामान्य फरक कॉमन डिफरन्स हा स्थिर आहे, बदलत नाही, हा कॉन्स्टंट आहे, म्हणून ही क्रमिका अंकगणित श्रेढी आहे. This sequence is AP. आता पुढचं उदाहरण, 2, 5/2, 3, 7/2, 2, 5/2, 3, 7/2, so on. या क्रमिकांमध्ये या क्रमिकेतील पहिले पद T1 2 आहे, T2 5/2 आहे, T3 3 आहे, T4 7/2 आहे. आता तीच प्रोसिजर, एखादी क्रमिका अंकगणित श्रेढी केव्हा असते तर त्याच्या दोन पदांमधील फरक हा सारखा असतो. आता T2 आणि T1साठी पहिल्यांदा डी काढू. डी बरोबर T2 वजा T1, 5/2 वजा 2. मित्रांनो इथं छेद सारखा नाही म्हणून तिरकस गुणाकारानं सोडवायचं. 2 आणि 2ला गुणा आणि 2 आणि छेदस्थानी 2 घ्या. 5 वजा 4/2 बरोबर 1/2. T3 वजा T2 पुढच्या डीसाठी 3 वजा 5/2 बरोबर 6 वजा 5/2 बरोबर 1/2. मित्रांनो, तिरकस गुणाकार व्यवस्थित समजून घ्या. तिरकस गुणाकार छेद सारखा नाही म्हणून तिरकस गुणाकार केलेला आहे. T4 वजा T3 पुढच्या डीसाठी T4 minus T3 7/2 वजा 3 बरोबर, इथंही तिरकस गुणाकार करा, 7 वजा 6/2 क्रॉस मल्टिप्लिकेशन केले. आता 7मधून 6 गेला 1, 2ला 2 तसाच, म्हणजे उत्तर आलं 1/2, 1/2. इथं सामायिक फरक, सामान्य फरक समान आहे. डी हा कॉन्स्टंट आहे, डी हा बदलत नाही, डी हा स्थिर आहे, म्हणून ही क्रमिका अंकगणित श्रेढी आहे. जेव्हा डी सारखा नसतो तेव्हा ती क्रमिका अंकगणित श्रेढी नसते, ती सिक्वेन्स AP नसते, परंतु इथं फरक सारखा आहे म्हणून ही क्रमिका अंकगणित श्रेढी आहे. आपलं पुढचं उदाहरण आहे
Our next example 0, -4, -8, -12 and so on. 0, वजा 4, वजा 8, वजा 12. या क्रमिकेमध्ये, या सिक्वेन्समध्ये पहिलं पद म्हणजे फर्स्ट टर्म T1 0 आहे, T2 -4 आहे, T3 -8 आहे, T4 -12 आहे. आता आपल्याला डी काढायचा आहे. अंकगणित श्रेढी आहे का नाही ते बघण्यासाठी आपण डी काढतो. डी बरोबर T2 वजा T1 वजा 4 वजा 0 बरोबर वजा 4. आता डी बरोबर T3 वजा T2 वजा 8 वजा वजा 4 बरोबर. आता वजा गुणवले वजा अधिक, कंसाच्या बाहेर जर वजा चिन्ह असेल तर आतलं चिन्ह बदलतं, वजा 8 अधिक 4 बरोबर. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. वजा 8मधून 4 गेले वजा 4. आता T4 minus T3, T4 वजा T3 वजा 12 वजा कंसामध्ये वजा 8, वजा गुणिले वजा अधिक किंवा कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे म्हणून आतलं चिन्ह बदललं, वजा 12 अधिक 8 बरोबर. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, उत्तर आलं वजा 4. इथं सामायिक फरक हा स्थिर आहे, कॉमन डिफरन्स is constant, बदलाला नाही, not changed, म्हणून दिलेली क्रमिका ही अंकगणित श्रेढी आहे. मित्रांनो, आपण ही व्हरायटी का बघतोय? आपण ही व्हरायटी बघतोय कारण तुम्हाला कॅल्क्युलेशन्स कळावे यासाठी. आपलं पुढचं उदाहरण आहे आकडा चौथा, 0.3 0.33 0.333 comma so on, 0.3 0.33 0.333. या सिक्वेन्समध्ये, या क्रमिकेमध्ये फर्स्ट टर्म पहिले पद 0.3 आहे, दुसरं पद 0.33 आहे आणि तिसरं पद 0.333 आहे. आता डी काढा. डी बरोबर T2 वजा T1. T2 आहे 0.33 वजा 0.3, या दोघांची वजाबाकी 0.03 एवढी आलेली आहे. आता T3 वजा T2 काढू. डी T3 आणि T2साठी काढा. 0.333 वजा 0.33, या दोघांची वजाबाकी 0.003 एवढी आली आहे. यावरून लक्षात येतंय की हा कॉमन डिफरन्स, हा फरक हा सारखा नाही. ज्या वेळेला दोन पदांमधला फरक स्थिर नसतो, सारखा नसतो, कॉन्स्टंट नसतो, त्यावेळेला ती क्रमिका अंकगणित श्रेढी होत नाही. म्हणून दिलेली क्रमिका अंकगणित श्रेढी नाही. Given sequence is not AP.